आदर्श नगर येथील 3 घरांना लागली भीषण आग, घर पूर्णपणे जळून खाक. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी पुसद शहरातील आदर्श नगर येथे सुमारे 3 ते 4 घरांना भीषण आग लागली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे आणि या आगीमुळे संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 12:30 वाजताच्या सुमारास आदर्श नगर येथील गजानन ढाले, जयराम राठोड, गोविंद मंदाडे, गजानन साखरे यांच्या घराला अचानकपणे भीषण आग लागली. बघता बघता या आगीने विक्राळ रूप धारण केले. या घटनेची माहिती पुसद नगर परिषद अग्निशमन दलाला होताच फायरमेन योगेश नेमाडे, विकास चव्हाण, अभिषेक अवताडे, अक्षय साबळे, तृषाल बरमाटे, वाहनचालक रमेश नेटके, रवी नेटके, शेख सत्तार यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. आपल्या जीवाची पर्वा न करता सुमारे 1.5 ते 2 तास अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्याचे कार्य केले. या दरम्यान आग लागल्यामुळे काही काळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही आग कशामुळे लागली अद्याप याचे कारण अस्पष्ट आहे. काहींच्या मते शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी, तर काहींच्या मते वेगळे काही. परंतु आज लागलेल्या आगीमुळे जळालेल्या घराचे मोठे नुकसान झाले असून सदर कुटुंबीय उघड्यावर आले आहे.
पलीकडलं घर पेटायला लागलं.